रायगड कोकणचे भाग्यविधाते माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या जन्मदिनी महोत्सवाला याच्या औचित्य साधून आपण आलिशा नावाची जी गरीब विद्यार्थिनी आहे, ती काशरा कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगमध्ये शिकते. त्या मुलीच्या शिक्षणासाठी आपण म्हणजे मी स्वतः सय्यद अकबर रामशेठ ठाकूर साहेब जन्मदिनानिमित्त आपण त्यांना तिला पंचवीस हजाराची मदत केली आणि ती स्वीकार मी शेठच्या हस्ते तिला मी देण्याची मी तिला विनंती करतो.
ओके, चला. महाराष्ट्र अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आमचे मित्र सय्यद अकबर हे अतिशय चांगल्या रीतीनं काम करत असतात.
सय्यद अकबर अकबर
समाजामध्ये सर्वत्र आपल्या पनवेल, नवी मुंबई, रायगड नाही तर सर्वत्र जाऊन त्याने अगदी आपल्या पक्षाचं काम आहे, देशाचं काम आहे, मोदी साहेबांचं, फडणवीस साहेबांचं काम पुढे नेण्याचं काम ते सतत करत असतात आणि त्या दृष्टीनं विविध लोकांना मदत करत असतात. शिक्षणामध्ये सुद्धा त्यांचं चांगलं हे असतं. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना त्या अलिशा नावाच्या मुलीला इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात पंचवीस हजाराची मदत केली.
अलिशा अलिशा
अशी चांगली चांगली कामं ते करत असतात ला आणि गोरगरिबांना मदत करत असतात. मी अकबर सय्यद आणि त्याच्या सुनील सुर्वे वगैरे यांच्या कमिटीला मी हार्दिक शुभेच्छा देतो की माझा मान ठेवून माझ्या जन्मदिवसाचं औचित्य साधून त्यांनी ही मदत केलेली आहे आणि अशा रीतीनं विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना गोरगरिबांना पुढे नेण्याचं काम करतात.
सुधीर सुरू आमची.
त्याचा ही मुलगी पुढे जाऊन चांगले शिकेल आणि तिचं भाग्य उजळेल. त्याकरता अकबर सय्यदने केलेली मदत ही नक्कीच महत्त्वाची आहे. मी तिच्या शिक्षणाकरता शुभेच्छा देतो आणि अकबर सय्यदलाही तिचं अभिनंदन करतो. चालेल.